सुप्रिया सुळेंना त्यांच्या लग्नाविषयी प्रश्न विचारण्यात आला तर माझ्या लग्नात बाबांचा रोल झिरो होता आणि त्यापेक्षा जास्त Balasaheb Thackeray आणि आईनं केलं असं उत्तर सुप्रिया सुळेंनी दिलं. तर तुम्हाला जावयाकडून काय अपेक्षा होत्या, सुप्रिया सुळेंच्या लग्नाच्या प्रोसेसमध्ये तुमची भूमिका काय होती असा प्रश्न जेव्हा शरद पवारांना विचारला त्यावेळी शरद पवारांनी सुप्रिया सुळेंच्या लग्नातील तो प्रसंग सांगितला. एबीपी माझाच्या कार्यक्रमात शरद पवार सुप्रिया सुळेंची विशेष मुलाखत पार पडली आणि त्यावेळी शरद पवारांना सुप्रिया सुळेंच्या लग्नाबाबत प्रश्न विचारला. त्यावेळी शरद पवार म्हणाले की प्रॅक्टिकली माझं त्यात काहीच रोल नव्हता. Balasaheb Thackeray आणि माधव आपटे यांच्यासारख्या काही जवळच्या मित्रांनी स्थळ सुचवलं होतं. माधव आपटे म्हणजे उद्योजक, ते आणि माझ्या जावयांचे वडील हे मित्र होते आणि त्यामुळं त्यांनी हे स्थळ सुचवलं. साधारणतः जवळचे लोक सुचवतील तोच जावई करायचा असं माझं ठरलेलं, असं उत्तर शरद पवारांनी दिलं. आणि त्यानंतर सुप्रिया आणि सदानंद हे दोघे भेटले आणि ठरवलं आणि सुप्रिया सुळेंनीही होकार दिला. तर शरद पवार हे खूप चांगले आजोबा आहेत असं सुप्रिया सुळेंनी आवर्जून सांगितलं. माझी मुलगी कुठे फिरणार असेल तर माझ्यापेक्षा तिचं लोकेशन आजोबा शरद पवारांना माहिती असतं. माझ्या दोनही मुलांवर त्यांचं कायम लक्ष असतं. रेवतीची फ्लाईट किती वाजता आहे, गाडी पोहोचली की नाही, दिल्लीला गेली तर विमानाचा तिकीट दर काय होता हे देखील त्यांना माहिती असतं. कधीही आजोबा म्हणून त्यांनी नातवंडांवर दबाव आणला नाही. माझी इच्छा आहे म्हणून हे करा असं ते कधीच करत नाहीत. He is a very good grandfather असं म्हणत सुप्रिया सुळेंनी वडील शरद पवारांचं कौतुक केलं. दरम्यान सुप्रिया सुळेंबद्दल अभिमान केव्हा वाटतो असा प्रश्न देखील शरद पवारांना विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी मुलीचं कौतुकही केलं. राष्ट्रीय पातळीवर सुप्रिया सुळे यांना संसदेत रेकग्नेशन मिळतं तेव्हा आत्मिक समाधान मिळतं, कारण हे रेकग्नेशन सर्वांना मिळत नाही, अशा भावना शरद पवारांनी व्यक्त केल्या. तर साहेबांचा कमी आणि मोजकं बोलणं हा गुण सगळ्यात जास्त भावतो असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. याशिवाय माझ्या शाळेत कधीही मी मुख्यमंत्र्यांची मुलगी आहे असं जाणवून दिलं नाही, ते क्रेडिट शाळेला जातं. शाळेत पालकांच्या बैठकीला वडील येणार, कार्यक्रमाला आले तरी मागे बसणार. मुख्यमंत्री आहेत म्हणून पहिल्या रांगेत कुणी बसवलं नाही. आमच्यासाठी शाळेनं वेगळं काही असं कधी केलंच नाही, असंही सुप्रिया सुळेंनी आवर्जून आठवणीत सांगितलं. वडील आणि मुलीच्या या नात्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.